नमस्कार मंडळी, मी प्रसाद लहरे पाटील. मी राहायला इथं येवल्यातच. आपल्या येवला शहरामध्ये मी एक आपल्यासाठी छोटंसं एक hotel टाकलेलं आहे, hotel बळीराजा म्हणून. बस स्टँडपासून थोड्या अंतरावर मनमाड रोडला आपलं hotel आहे. आपलं hotel म्हणजे एक प्युअर नॉनव्हेज hotel आहे. हे लोकांच्या खूप रिक्वायरमेंटनंतर आपण हे hotel चालू केलं. आपलं एक प्युअर व्हेज hotel होतं, फार दिवसाच्या जवळपास त्याला आठ वर्ष झालेत. त्यानंतर आपण एक प्युअर नॉनव्हेज hotel टाकलेलं आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला आपलं hotel दाखवतो. अशा पद्धतीने आपलं बळीराजा हॉटेलचं एक स्ट्रक्चर आहे. बळीराजाचं नाव जे दिलेलं आहे त्याच्यामुळं बळीराजांचं एक स्टॅच्यू पण आपण इथं बनवलेलं आहे. सगळं काही वुडनमध्ये बनवलेलं आहे. हा आपला एंट्री गेट. हे एंट्रीच्या दरवाजामध्ये जुन्या पद्धतीचे जे तुम्ही दरवाजे बघितलेत, जुन्या पद्धतीचे असे दरवाजे आम्ही इथं हे केलेले आहेत. हे सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर सगळं विलेज लुक सारखं केलेलं आहेत आपण. या तर आपण बघूया आपलं एक hotel. आपल्याकडे दोन प्रकारच्या बैठकी केलेल्या आहेत. एक टेबल व खुर्चीवर बसू शकता, ज्यांना खाली बसायचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी, आणि एक ग्रामीण भागासारखं जे आपण कला आपण ग्रामीण भागात जे खाली बसून जेवतो, आता डायनिंग टेबल आणि त्याचा जमाना आलेला आहे, तसे आपण इकडं भारतीय बैठक केलेली आहे. तिथं आपण मांडी घालून पाटावरती बसू शकतो आणि जेवणाचा स्वाद घेऊ शकतो. आता ग्राहकांसाठी समोरच आपण एक फलक केलेला आहे. जे कोणी ग्राहक आहेत ते आपण थालीचे रेट बघू शकतात, पार्सलचे रेट बघू शकतात. म्हणजे आल्या आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना तो फलक दिसेल. आता तुम्हाला फॅमिलीसाठी एक नवीन सेक्शन आले केलेले आहेत आपण, ते तुम्हाला दाखवतो. झाडांचं वेळ असल्यामुळं झाडं पहिल्यापासून आपण चांगल्या पद्धतीने लावतो इथं. फॅमिलीसाठी आपण सेपरेट सेक्शन बनवलेले आहेत. इथं फक्त जी कोणाची फॅमिली येते तीच इथं बसू शकते. सिंगल पर्सन असू किंवा कोणी त्यांना अलाउड नाही येतं. म्हणजे फॅमिलीसाठी सेपरेट एक सुविधा म्हणतो आपण, त्या पद्धतीने आपण सेपरेट सुविधा केलेली आहे. त्या हॉटेलला ॲट अ टाईम दीडशे लोक जेवण करू शकतात एका वेळेस. आणि आपण एक फंक्शन म्हणून एक हॉल पण देत असतो. समजा छोटीशी बड्डे पार्टी आहे, कोणाला बड्डेचं हे करायचं आहे, तर आपण हा जो हॉल आहे त्याला एक सेपरेट गेट आहे. ते गेट जर बंद केला तो हॉल पूर्ण आपण त्यांना देऊ शकतो. आणि आपण असे भरपूर सारे कार्यक्रम पण केलेले आहेत. गोदरेज सीड्समध्ये झालं, नेरोलॅक पेंट झालं, असे भरपूर सारे आपण काम केलेले आहेत. आपल्याकडं दोन प्रकारच्या थाल्या आहेत, मटनमध्ये दोन प्रकारच्या आणि चिकनमध्ये दोन प्रकारच्या. मटनमध्ये जर थाली घ्यायला गेलं आपण, एक स्पेशल थाली येते आणि एक साधी थाली येते. स्पेशल थाली जर घेतली तर स्पेशल थालीमध्ये भाजी, भाकर, राईस, सुकं, सुपवाटी, बॉईल, पापड या गोष्टी येतात. आणि या थालीचं वैशिष्ट्य असं आहे, रस्सा, भाकर, राईस हे अनलिमिटेड आहे आपल्याकडे, त्याचा कोणत्याही प्रकारचा चार्ज नाही आहे. साधी थाली जर घेतली त्याच्यामध्ये भाजी, भाकर, राईस, त्याच्यामध्ये रस्सा, भाकर, राईस हे पण अनलिमिटेड आहे. दुसरा विषय, आपल्याकडे चिकन थाली. चिकन थाली पण सेम आहे. स्पेशल चिकन थाली जर घेतली त्याच्यामध्ये भाजी, भाकर, राईस, सुक्कं, बॉईल, हाफ अंडं, पापड, सुपवाटी याच्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात मेन्शन करतो. आणि साध्या थालीमध्ये आपण भाजी, भाकर, राईस, त्याच्यामध्ये भाकर, राईस आणि रस्सा हे अनलिमिटेड आहे. याच्या पलीकडे जर बघायला गेलं तर आपण आता मटका बिर्याणी लॉन्च केलेली नवीन. आपण कस्टमरांसाठी मटका बिर्याणी पण देतो. दुसरा विषय, एक वजडी फ्राय पण आपण हे करतो. सध्याला वजडी फ्रायचं खूप व्हॅल्यूम वाढलेलं आहे आमच्याकडं आणि मोस्ट सारे कस्टमर्स आहे ते वजडी फ्रायला जास्त प्रेफर करतायत.
mutton ukkad, chicken ukkad, boil plate. याच्या पलीकडे आता आपण सी फूड चालू केलेलं आहे. सी फूडमध्ये प्रॉन्स, पापलेट, रावस, बासा आणि सुरमई हे फ्राय आयटम आपण चालू केलेले स्टार्टरसाठी. आता नवीनच लॉन्चिंग झालेली आहेत. आणि आपलं hotel लोकेटेड आहे येवला तालुक्यामध्ये, येवला शहरामध्ये बसस्टँडच्या अवघ्या थोड्या अंतरावर मनमाड रोडवरती आपलं hotel आहे. माझं नाव प्रसाद पाटील, माझा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव एक्क्याण्णव वीस वीस. धन्यवाद.